तर बघा, सर्वात पहिले अदिती तटकरे यांनी काय बोललंय हे थोडक्यात पहा.
आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत.
तर नमस्कार, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, आतापर्यंत लाभ घेत असलेल्या बऱ्याच साऱ्या भगिनींची नावे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून कमी करण्यात येणार आहेत. कशामुळं ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बघा, इलेक्शनच्या वेळेला जेव्हा ही योजना सुरू करण्यात आली त्यावेळेला खूप गडबड होती आणि जेवढ्या पण महिलांनी फॉर्म भरले जवळपास सगळ्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आले आणि सर्वांना या योजनेचा लाभ देण्यात आला. त्यावेळेला थोडीशी इलेक्शनची गडबड होती, परंतु आता गडबड नाही आहे आणि आतापर्यंत ज्या काही महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या सर्व पात्र आहेत असंही नाही आहे. कारण जेव्हा ही योजना सुरू करण्यात आलेली होती तेव्हा या योजनेसाठी खूप साऱ्या टर्म अँड कंडिशन्स होत्या, अटी शर्ती होत्या, परंतु कुठल्याही अटी शर्तीचं पालन नाही करण्यात आलं आणि आणि जेवढ्यांनी फॉर्म भरला असेल तेवढ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. परंतु आता जे काही फॉर्म भरलेले आहेत त्यांची पुन्हा पडताळणी म्हणजेच रिव्हेरिफिकेशन करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे आणि याबद्दलची माहिती जे अदिती तटकरे त्यांनी सुद्धा दिलेली आहे आणि न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आपल्या समोर येते. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची एक मुद्दा आहे तो म्हणजे ज्या महिलांच्या नावे किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी वाहन म्हणजेच फोर व्हीलर गाडी असेल त्या महिला या योजनेसाठी पात्र नाही आहेत. ही एक कंडिशन होती. आपण जेव्हाही फॉर्म भरला असेल तेव्हा आपण बघितलं असेल त्यामध्ये आपल्याला कन्सेंट द्यायचा होता की आपल्याकडे कोणत्या गोष्टी आहेत कोणत्या नाही आहेत, स्वतः आपल्याला बघायचं होतं, सेल्फ डिक्लेरेशन होतं, जे आपण साईन करून दिलं आपण ते टर्म अँड कंडिशन बघितले सुद्धा नाही. पण आता याची पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. जे काही आपलं परिवहन कार्यालय असतं म्हणजे आर टी ओ असतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या आर टी ओमधून एक लिस्ट काढण्यात आलेली आहे किंवा काढण्यात येते आहे, बऱ्याच साऱ्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. जसं की पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तर हजार शंभर महिला अशा आढळून आलेल्या आहे ज्यांच्या नावे किंवा त्यांच्या कुटुंबाच्या सदस्य जे असतात त्यांच्या नावे चारचाकी वाहन आहे. आता या सर्व महिला या योजनेमधून कमी करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची यादी काढून महिला व बाल विकास अधिकारी आणि ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या घरोघरी जाऊन याची पडताळणी करणार आहेत. तर ही बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आता ही जी माहिती कुठं देण्यात आलेली आहे तेही मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती थोडक्यामध्ये. तर बघा, सर्वात पहिले अदिती तटकरे यांनी काय बोललंय हे थोडक्यात पहा.
आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत.
ठीक आहे, आता बघा सकाळमध्ये ही न्यूज देण्यात आलेली आहे, सर्वात वरती घेऊया. बघा, पाच फेब्रुवारी म्हणजे आजचीच सकाळचीच ही अपडेट आहे. इथे बघा, लाडकी बहीण योजना टॅगलाईन आहे. आता तर राज्य सरकारने चार चाकीवाल्या लाडक्या बहिणींची यादी काढली, घरोघरी होणार पडताळणी, पुण्याची परिस्थिती काय. ठीक आहे, पुण्याची इथं माहिती देण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कारवाई करण्यात येणार आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील ला लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जिल्हा परिषदेकडे चारचाकीवाल्या बहिणींची यादी आली आहे. शासनाकडून आलेल्या यादीमध्ये पुणे जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार शंभर लाभार्थी महिलांच्या किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या नावे चारचाकी वाहन असल्याचे निष्पन्न झालेले आहे. या यादीनुसार आता अंगणवाडी सेविका बहिणींच्या घरी जाऊन पडताळणी करणार आहेत. हा पॉईंट व्यवस्थित लक्षात घ्या. राज्य शासनाकडून प्रत्येक परिवहन विभागाकडून यादी घेऊन ती जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. या यादीनुसार प्रत्येक जिल्ह्यात बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. पुणे जिल्ह्याची तरी तर माहिती देण्यात आलेली आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्येच ही पडताळणी केली जाणार आहे. बघा, महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव जे आहेत अनुप कुमार यादव यांनी सोमवारी बैठक घेत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडकी बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानंतर पडताळणीसाठीच्या प्रक्रियेला वेग आलेला आहे आणि स्वतःहून महिलांनी लाभ सोडावा असे आवाहन शासनाने केलेले आहे. याला अगदी कमी प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आता पडताळणी करण्याचे कडक पाऊल उचलले आहे. तर बघा, तुमच्या नावे किंवा तुमच्या घरातील एखाद्या सदस्याच्या नावे फोर व्हीलर असेल तर तुमचं नाव तर या योजनेमधून नक्की कमी केलं जाणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.